नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. दिनांक तेवीस सितंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलडाणा वनविभागाचा निर्णय, पंधरा दिवसांत अहवाल. नागरिकांच्या तक्रारींना न्याय मिळणार. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनचे श्री शेख सईद शेख कदीर यांनी केलेल्या गंभीर तक्रारीवर बुलडाणा वनविभागाने जलदगतीने लक्ष घालून कारवाई सुरू केली आहे. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या निवेदनावर विभागाने त्वरित प्रतिसाद देत सर्व बाबींची सखोल तपासणी करून पंधरा दिवसांत सविस्तर अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. सहाय्यक वनसंरक्षक प्राध्यापक व कॅम्पा बुलडाणा श्री बी एन काकडे यांनी सहीसह जारी केलेल्या पत्रात स्पष्टपणे नमूद केले आहे की प्राथमिक तपासणी सात दिवसात पूर्ण होऊन पुढील कारवाईसाठी अहवाल सादर करण्यात आला आहे. आता अंतिम तपासणी करून आवश्यक ती कार्यवाही निश्चित मुदतीत केली जाणार आहे. न्याय मिळेल याची खात्री, नागरिकांचा विश्वास वाढला. वनविभागाच्या या पत्रामुळे तक्रारदार आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त होत आहे. यापुढे प्रशासन आमच्या मागण्यांवर गंभीरतेने विचार करेल आणि वेळेत न्याय मिळेल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. स्थानिक नागरिक म्हणाले, आम्ही अनेक वर्षांपासून या प्रश्नासाठी पाठपुरावा करत होतो. अखेर प्रशासनाने कारवाईचे आश्वासन दिले आहे. ही आमच्या संघर्षाची जिंक आहे. प्रशासनाचे पाऊल कौतुकास्पद. नागरिक व शेतकऱ्यांच्या समस्या प्राधान्याने सोडविण्यासाठी बुलडाणा वनविभाग पुढाकार घेत आहे. हे कौतुकास्पद असल्याचे मत सामाजिक संघटनांनी व्यक्त केले आहे. वेळेत कार्यवाही झाल्यास भविष्यात इतर प्रश्नही अशाच पद्धतीने मार्गी लागतील, अशी अपेक्षा स्थानिकांमध्ये आहे.